ठाकरे गट महाविकास आघाडीपासून वेगळा का होईल असं म्हणण्यात आलंय. ठाकरेंना मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवायची आहे. बीएमसीत ठाकरे गटाला सर्वाधिक रस आहे. बीएमसीची तिजोरी किमान पासष्ट हजार कोटींची आहे. मुंबईतून ठाकरे गट संपला तर राज्यात दराराही संपला.
जे दिल्ली विधानसभेच्या बाबतीत घडलंय काँग्रेस आणि आपमध्ये, ते उद्या कदाचित मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं. कारण शेवटी या लहान निवडणुका ज्या असतात विधानसभेच्या खालच्या, तिथे कार्यकर्त्यांचं मनोबल राखण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त जागा लढणं हे आवश्यक असतं.
येत्या पालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याचे संकेत देण्यात आले. ShivSena ठाकरे गटानं हे संकेत दिलेत. मात्र स्वबळावर लढण्यानं मतांच्या विभागणीत आणखी भर पडेल. गेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत ShivSena भाजप वेगवेगळे लढले होते. मात्र निकालानंतर सत्ता स्थापनेसाठी दोघांना एकत्र यावं लागलं. सध्या आदित्य ठाकरे आणि फडणवीसांच्या तीन भेटींनंतर आणि राजकारणात कुणीच कायमचा शत्रू नसतं या संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. दोन पक्षांचे चार पक्ष झाल्यानं स्वबळावर लढणं प्रत्येकासाठी मोठं टेन्शन वाढवणार आहे. तर दोन हजार सतरा निकालाची आकडेवारी आपण पाहतोय. शिवसेनेनं जिंकलेल्या जागा चौऱ्याऐंशी, मतांची टक्केवारी तीस पूर्णांक एक्केचाळीस टक्के, भाजप ब्याऐंशी, अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के, काँग्रेस एकतीस जागा तर सोळा पूर्णांक एकोणसत्तर टक्के, राष्ट्रवादी नऊ जिंकलेल्या जागा तर पाच पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतांची टक्केवारी, मनसे सात जिंकलेल्या जागा तर आठ पूर्णांक बावन्न टक्के.